भाजपा नेते व राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान विधानसभा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र सरकारने सूड भावनेने सायबर पोलिसांच्या मार्फत सायबर सेलची नोटीस पाठविली. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते आहेत व काही विशेष अधिकार मिळालेले असताना त्याचा कोणताही विचार न करता महाविकास आघाडी सरकारने सूड भावनेने नोटीस पाठवून पोलीस स्टेशनला बोलाविले होते. त्याविरुद्ध भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने जनआक्रोश आंदोलन पुकारण्यात आले. आघाडी सरकार सतत कायद्याचा भंग व पायमल्ली करीत आहे व पोलीस यंत्रणेचा गैरवापर करीत असून विरोधी पक्ष नेत्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु या दबावाला न घाबरता देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिले आहे व त्यांच्या पाठीमागे संपूर्ण भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महाराष्ट्रातील जनता खंबीरपणे उभी आहे. त्याच अनुषंगाने भाजपा नांदुरा तालुका व शहराच्या वतीने आमदार आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष भाजपा बुलढाणा यांच्या आदेशानुसार व भाजपा नेते चैनसुख संचेती यांच्या मार्गदर्शनानुसार 13 मार्च 2022 रोजी सकाळी ठीक 11:30 वाजता तहसील कार्यालय नांदुरा समोर महाविकास आघाडी सरकारने पाठविलेल्या बेकायदेशीर नोटीसची होळी करून जनआक्रोश आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी शहरातील व तालुक्यातील सर्व पदाधिकारी, मोर्चाचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख व सर्कल प्रमुख उपस्थित होते.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्र सरकारनं केलेल्या भ्रष्टाचाराचा विधान परिषदमध्ये पाढा वाचला आणि त्यांनी सत्य केलेला भ्रष्टाचार बाहेर आणण्याचे प्रयत्न केले. या सरकारनं, आघाडी सरकारनं सूडबुद्धीच्या दृष्टिकोनातून देवेंद्रजी फडणवीस यांना त्या ठिकाणी खोट्या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी सायबर कॅफेच्या माध्यमातून नोटीस दिली आणि आज त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना आघाडी सरकारनं बदनाम करण्याचे प्रयत्न केले. त्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही आज महाराष्ट्रभर हर एक मंडलमध्ये या ठिकाणी आघाडी सरकारचा निषेध म्हणून दिलेल्या नोटीसी या ठिकाणी आम्ही त्यांची होळी केली आणि देवेंद्र फडणवीस यांना न्याय मिळेल असं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करत राहू.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.